सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
समाजासाठी नेहमी तत्पर शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते उद्योजक विजय गायकवाड पंचायत समिती दहिवली गणातून उमेदवारीसाठी इच्छुक. कर्जत तालुक्यातील अस्सल गावातील उद्योजक विजय दिलीप गायकवाड हे नाव गेल्या अनेक वर्षांपासून समाजसेवा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्याशी घट्ट जोडले गेले आहे. आपल्या वडिलांचा दिलीप गायकवाड यांचा राजकीय वारसा जपत विजय गायकवाड यांनी समाजात आपले स्वतंत्र स्थान निर्माण केले आहे. त्यांचे वडील हे तालुक्यातील राजकीय क्षेत्रात प्रतिष्ठित पदांवर राहिले असून लोकाभिमुख कार्यासाठी प्रसिद्ध होते. त्यांचं पावलावर चालत विजय गायकवाड यांनी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केले आहे. क्रिकेट स्पर्धा, आरोग्य शिबिरे, विद्यार्थ्यांना मदत, धार्मिक सोहळ्यांपासून ते सर्वसामान्यांच्या अडचणीवर तत्पर धाव घेणे ही त्यांची कार्यपद्धती आहे. मी जी समाजासाठी काम करत आलो आहे आणि पुढेही करत राहीन. पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या मागे आम्ही प्रामाणिकपणे उभे राहू. मात्र एसी समाजालाही संधी मिळायला हवी हे आमचे मत आहे. जर पंचायत समिती दहिवली गणातून पक्षाने मला उमेदवारी दिली तर मी ती स्वीकारून जनतेच्या विश्वासाला उतरवीन, असे उद्योजक विजय गायकवाड यांनी सांगितले. त्यांचा समाजातील प्रत्येक घटकांशी असलेला स्नेह, मनमिळाऊ स्वभाव आणि मदतीसाठी नेहमी पुढे येणारी वृत्ती यामुळे ते सर्व समाज घटकांमध्ये लोकप्रिय आहेत. गावातील लग्न सोहळा असो वा दुःखाचा प्रसंग, विजय गायकवाड नेहमी पहिल्या रांगेत दिसतात. जनतेची प्रतिक्रिया अस्सल आणि आसपासच्या गावांतील नागरिकांनी विजय गायकवाड यांच्या उमेदवारीच्या चर्चेला चांगला प्रतिसाद दिला आहे. गावोगावी फिरून लोकांची विचारपूस करणारा, मदतीसाठी तत्पर राहणारा नेता म्हणून विजयभाऊ ओळखले जातात. पक्षाने त्यांना संधी दिली तर दहिवली गणातून मोठा फरक पडेल असे नागरिक सांगतात.
जय महाराष्ट्र. मी विजय गायकवाड. मी मुक्काम आश्रममध्ये राहतो आणि मी अनेक म्हणजे माझ्या वडिलांचा वारसा म्हणजे माझे वडील दिलीप गायकवाड हे अ, तालुक्यामध्ये एक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं एक चांगल्या पद्धतीने उच्च याच्यावरती नाव होतं. अनेक त्यांनी पदं पण घेतली होती आणि त्यांचाच वारसा म्हणून मी अनेक वर्ष झाली अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या म्हणजे उबाठाचं काम करतो. मी अनेक वर्षापासून समाजसेवेचं काम करतो आहे. राजकीय असेल, सामाजिक असेल, म्हणजे शैक्षणिक असेल, कोणत्याही याच्यामध्ये आपण अ, अनेक प्रकारचे उपक्रम पण राबवले आहेत, असं काही हे नाही आहे. पण बघूया आता निवडणूक आहेत, उद्या पक्षाची काय भूमिका असेल, जी पक्षाची भूमिका असेल ते आम्ही सर्व ती मान्य करणार आहोत. म्हणजे पक्ष सांगेल त्या जो उमेदवार असेल त्या उमेदवार. पण माझी इच्छा आहे की बाबा अनेक वर्षापासून तालुक्यामध्ये तर काही एस सी आरक्षण पडेल याची काही शाश्वती वाटत नाही, कारण पण अजून मला वाटतं वीस वर्षापूर्वी एक आरक्षण झालं होतं जिल्हा परिषदचं एस सी, पण आता पण अजून काही पंचवीस वर्ष आरक्षणाची काय अशी हे दिसत नाही का बाबा आरक्षण पडू शकते आणि आम्हाला मग चान्स भेटणार कधी. मग आता आम्ही पक्षाकडे ती भूमिका मांडतो, बाबा आम्हाला पण एकदा चान्स द्या, एस सी समाजाला पण एखादा द्या. आता ओबी जनरल जागेवरती जर तुम्ही ओबीसी चान्स देत असाल तर मग एखाद्या एस सीला पण तुम्ही चान्स देऊ शकता ना.
ती भूमिका आमची आहे. बघूया आता पक्ष काय विचार करतो त्याच्यावरती आहे सगळं. मग आता पक्षाने जर ती भूमिका घेतली आणि पक्षाला जर वाटणार की बाबा चला आपण कार्यकर्ता आहे आणि सर्व गोष्टीने आपण कॅपेबल आहेत, त्या काय प्रश्नच नाही. पण पक्षाने जर आपल्याला चान्स दिलीच पंचायत समितीला, आमच्या दैवगी पंचायत समिती गणामध्ये जर आम्हाला चान्स दिली तर आम्ही ती स्वीकारू शकतो आणि ती लढू शकतो आम्ही.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.